मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान शिवाच्या शिवलिंगावर करा हे उपाय. एकादशीच्या दिवशी गंगाजलमध्ये जो व्यक्ती सात बेलपत्र टाकून नंदीश्वराच्या अर्थात नंदीच्या चरणावर गंगाजल अर्पण करून बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करतात, त्याच्या घरात पैसे टिकणे चालू होते. ते पैसे गलत जागेवर जात नाही. एकादशीच्या दिवशी आपण भगवान शंकराला जल अर्पण करण्यासाठी जातात, तर एकादशीच्या दिवशी आपण जल समर्पित करता वेळेस तीन वेळेस स्वदा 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 मुखाने म्हणावे. एखादे कार्य अडकत असेल, तकलीफ असेल, दुःख असेल, लक्ष्मी येत नसेल तर एकशे आठ बेलपत्राची माळ तयार करायची आहेत. बेलपत्राला छिद्र पाडलं जात नाही. दोऱ्यामध्ये एक एक बेलपत्र बांधून त्याची माळ तयार करावी आणि माळ बनवून भगवान शंकराच्या गळ्यामध्ये भगवान शंकराच्या शिवलिंगावर एकादशीच्या दिवशी जो अर्पण करतो त्याची मनोकामना भगवान शंकर पूर्ण करतात. तुळशीच्या ज्या सुकलेल्या काड्या असतात त्याचाही दिवा प्रज्वलित केला जातो. एक दिवा लावला तर हजार दहा हजार दिवे लावण्याच्या बरोबर आहेत. तुळशीची काडी घेऊन त्यावर कलावा गुंडाळून आणि त्याला तुपामध्ये बुडवून रोज करू शकत नसेल तर एकादशीच्या दिवशी तो दिवा प्रज्वलित करावा. भगवान विष्णूचे आशीर्वाद प्राप्त होते. आर्थिक समस्यातून सुटका हवी असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी पूजा केल्यानंतर कामधेनू गायीची मूर्ती घराच्या तिजोरीत ठेवावी. तिजोरीत चांदीची बनलेली कामधेनू गाई ठेवू शकता. हा उपाय केल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढते. जर तुम्हाला तुमचे उत्पन्न आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी मोराची पिसे तिजोरीत ठेवा. वास्तुतज्ञांच्या मते मोराची पिसे घरी ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. याशिवाय पैशाची समस्याही दूर होते. भगवान विष्णूच्या आशीर्वादाचे भागीदार होण्यासाठी मोक्षदा एकादशीच्या दिवशी लक्ष्मी नारायणजींना तुळशी मंजिरी अर्पण करा. पूजेनंतर तुळशीचे फूल लाल कपड्यात बांधून घरातील तिजोरीत ठेवावे. ह्या उपायाचा अवलंब केल्यास करिअर आणि व्यवसायात अपेक्षित यश मिळते. जर तुम्हाला भगवान विष्णूचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या जपमाळेने भगवान विष्णूच्या नावाचा जप करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे दुःख आणि संकट दूर होतात. नंबर नऊ, भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तांदूळाची खीर अर्पण करा. तांदूळाच्या खिरीमध्ये तुळशीच्या पानांचा अवश्य समावेश करा. हा उपाय केल्याने साधकावर भगवान विष्णूचा कृपावर्षाव होतो. नंबर दहा, जर तुम्ही आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल आणि त्यातून सुटका हवी असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करावे किंवा कच्च्या गाईच्या दुधाने तुळशीला अर्घ द्यावे. यानंतर तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घाला. धार्मिक मान्यता आहेत की हा उपाय केल्याने धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. नंबर अकरा, पैशाची समस्या दूर करायची असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी उसाच्या रसात तुळशीचे पाने टाकून भगवान विष्णूंना अभिषेक करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने आर्थिक तंगी दूर होते आणि सुख आणि सौभाग्य देखील वाढते. नंबर बारा, जर तुम्हाला तुमची एकाग्रता शक्ती वाढवायची असेल तर ह्या दिवशी दामोदराचे नाव घेताना ताज्या फुलांनी भगवान विष्णूची पूजा करावी व पूजा दरम्यान घंटा वाजवावी. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम वाढवायचे असेल तर भगवान दामोदराला रोळी तिलक लावा आणि तिलक लावताना ओम पद्मनाभाय नमः किंवा ओम ऋषिकेशाय नमः ह्या मंत्राचा पाच वेळा जप करा. नंबर तेरा, जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर श्री विष्णू पूजेच्या वेळी तुम्ही देवासमोर तीन मुखी रुद्राक्ष ठेवावेत आणि देवाची पूजा करण्यासोबतच त्यांची विधिवत पूजा करावी. पूजेनंतर तो रुद्राक्ष एका धाग्यात बांधून गळ्यात घालावा. जर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि वैभव प्राप्त करायचे असेल तर भगवान दामोदराला सिंदूर अर्पण करा आणि ओम गोविंदाय नमः आणि ओम वामनाय नमः ह्या मंत्राचा प्रत्येकी अकरा वेळा जप करा. जर तुम्हाला तुमच्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुळशी मंजिरीसह शालिग्रामाची पूजा करावी.
नंबर चौदा, जर तुम्हाला तुमच्या नोकरीत चांगला बदल हवा असेल पण खूप प्रयत्न करूनही तुम्हाला चांगली संधी मिळत नसेल तर तुम्ही दामोदर मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे आहेत. ओम दामोदराय नमः. नंबर पंधरा, जर तुम्हाला तुमच्या घरात आशीर्वाद कायम ठेवायचा असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात शंख स्थापित करून त्याची योग्य प्रकारे पूजा करावी. तुमच्या घरात आधीच शंख असला तर त्याची पूजा करा. ह्यासाठी आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून भांड्यात शंख घेऊन त्यावर दुधाची धारा अर्पण करावी. नंतर त्यावर पाणी टाकून स्वच्छ कपड्याने पुसून त्यासमोर तुपाचा दिवा लावावा. त्यावर श्री लिहून दूध आणि केशर मिसळून कुमकुम, तांदूळ आणि फुले अर्पण करा. त्यानंतर अन्नदान करून पूजा पूर्ण करावी. जर तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवायची असेल तर दूध, दही, तूप, मध आणि साखर मिसळून पंचामृत बनवावे, देवाला अर्पण करावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.